प्रभाग क्रमांक सातमध्ये थांबलेले शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांनी पत्रकार परिषदेत खळबळजनक खुलासा केला. माझ्या विरोधात कटकारस्थान रचले जात असून मला कधीही अटक होऊ शकते, पोलीस पकडून घेऊन जाऊ शकतात किंवा माझ्यावर खोटे गुन्हे दाखल होऊ शकतात, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. यावेळी अमोल शिंदे यांनी दुहेरी कायद्यावरही सवाल उपस्थित केला. जनतेसाठी एक कायदा असतो तर पालकमंत्री आणि आमदार एकत्र बसून रात्री एक वाजता चहा पित असतील तर तो वेगळा कायदा कसा, असा थेट प्रश्न त्यांनी उपस्थित केल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे.
एक वा- एक वाजता बापू, एक वाजता पालकमंत्री तुम्ही अं, सगळ्यांना बोलून घेतले असं म्हणतात स्टँड पाशी.
नाही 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 मी फोटो दाखवला तुम्हाला, ते झालेलं आहे.
तसं नव्हतं ते ते तसं नव्हतं.
नाही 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 मी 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 बघितलंय, मी स्वतः बघितलेलं आहे. मी ऐका, पत्रकार होते, पोलिसांना आम्हाला तुम्ही तेच सांगलो ना, पत्रकार जरी असले किंवा काही नाही, मला हरकतच नाही त्यात म्हणण्याचा उद्देश.
त्यामध्ये पत्रकार सुद्धा होते, तसं नाही. हा
माझं म्हणण्याचा उद्देश आहे की चार लोक एका जागी बसले तर तुम्ही काट्या मारून रातभर हलवताय.
हा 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 हे बरोबर.
चार लोक बसले तर दोन पेक्षा चार माणसं एकत्र आले तर तुम्ही काट्या मारून हाकलताय. चौका चौकाने आमच्या माणसाला एकत्र येऊ देत नाही आणि तुमची पूर्ण यंत्रणा देवेंद्र कोठे रातभर फिरते सगळ्या बोळा बोळानी. पालकमंत्री महोदय म्हणले होते ना कालच की देवेंद्र कोठेला अशावर लढायची काय लेवलच्या माणसाबरोबर, त्याची काय लेवल आहे ते अमोल शिंदेला चांगलं माहित आहे. माझ्या जोडीत तो पहलवान मोठा झालाय, एक वर्षाचा आमदार आहे, एम I am बरोबर इलेक्शन लढलंय म्हणून तेवढी मतं पडलेत. जरा बी फुगायची गरज नाही. ज्या दिवशी शिवसेना बॅलेट पेपरवर असेल ना एम I am versus धनुष्यबाण आणि कमळ, त्यावेळेस पब्लिक कुणाला चॉईस करेल ना ते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तुम्ही फुगीर पद्धतीने राहू नका की एम I am बरोबर इलेक्शन लोकांनी स्वीकारलं, एम I am नको म्हणून तुम्हाला टाकलेली मतं म्हणजे काय तुमची मतं नाहीत. याच इलेक्शनमध्ये चॅलेंज आहे माझं, मध्यमध्ये शिवसेना पक्षाचे किती उमेदवार निवडून येतील हे तुम्ही जाहीर सांगतो. तुम्ही काळजी ना मध्यमधल्या उमेदवारांची करावं. तुमच्या मतदारसंघात किती लोक निवडून येणार आहेत. तुमची सासू नाही पाडली ना तर नावाचा अमोल शिंदे नाही, एवढं जाहीर सांगतो. प्रशासन ज्या पद्धतीनं देवेंद्र कोठेंच्या सांगण्यावरनं आमच्या कार्यकर्त्यांना दडपशाही करण्याचा प्रयत्न करताय. काल तर हाईट झाली की सकाळी कार्यकर्ते घेऊन जातात, संध्याकाळपर्यंत फसवतात, कुठलाही गुन्हा दाखल करत नाहीत आणि रात्री सोडतात आणि सांगतात उद्या परत यायचं. आणि अशा पद्धतीनं यंत्रणा तोडण्याचं काम प्रभाग सात मध्येच चालू आहे. असं नाही तर संपूर्ण सोलापूर शहरामध्ये कित्येक कार्यकर्त्यांना पोलीस यंत्रणेचा वापर करून त्रास देण्याचं काम सुरू आहे. खास करून काल तर पालकमंत्र्यांनी रात्री अकरा अकरा बारा वाजता काही चौकामध्ये बसून पानटपरीच्या बाहेर बसून खुर्च्या टाकून बसले आणि सांगितलं की सगळ्या कार्यकर्त्यांनी दहाच्या आत नियम पाळायचे आणि पालकमंत्री पाच पन्नास लोक घेऊन अशा पद्धतीचं नियोजन लावत होते. रात्री काय चालतंय हे सगळ्यांना माहीत आहे. प्रभाग सहा असेल, सात असेल, आनंद चंदन शिवेसारखं नेतृत्व जे दलित समाजातनं येत आहे, अमोल शिंदे जो मराठा समाजातनं येतोय, चेतन नरोडे जे धनगर समाजातनं येतात, अशा कित्येक नेतृत्वांना संपवण्याकरता या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो की पोलीस प्रशासन असेल, आयुक्त असतील, तुम्ही ह्या इलेक्शनचा काळ संपणार आहे, आपण या यंत्रणेचा गैरवापर यांच्या हातून होऊ देऊ नका, एवढंच मी सांगतो. ती तेच आहे की मला कालच त्यांनी कित्येक पोरांना सांगितले की तू एक ओळीची फिर्याद दे की अमोल शिंदेने तुला दम दिला, आणि अशा पद्धतीनं कुणाची तरी एखादी छोटी फिर्याद घ्यायची आणि मला अटक करून ठेवायचं आणि इलेक्शन ताब्यात घ्यायचं, कारण हे इलेक्शन आता लोकांनी ताब्यात घेतलं हे त्यांना लक्षात आलंय, पण कुठंतरी उमेदवारच गायब करायचा हे माझ्या बाबतीतच घडेल असं नाही. सोलापूरच्या एकशे दोन महिला उमेदवारांसहित कित्येक उमेदवारांना अडचणीत आणण्याचं काम चालू आहे. प्रभाग अठरामध्ये देवेंद्र कोठेंच्या सासू आहेत, त्याच्यासमोर असलेल्या उमेदवाराला सुद्धा काही कारणांना अटक करण्याची परिस्थिती आहे, कारण ते उमेदवार बाहेर राहिला तर तिथं देवेंद्र कोठेंची सासू प्रचंड अडचणीत आहे, त्यांना रिपोर्टिंग आहे, त्यामुळे त्याही महिलेला अटक होईल, अमोल शिंदेला अटक होईल, चेतन नरोटेंना अटक होईल, आनंददादा चंदनशिवेला अटक होईल, अन्य अशा कित्येक लोकांना अटक होईल, उद्या होऊ शकतील, कार्यकर्त्यांना अटकही करतील आणि संध्याकाळी सोडून देतील नक्की, पण इलेक्शन यंत्रणा तोपर्यंत ताब्यात घेईल. सत्तेचा जरी भाग असला तर तुम्ही बघितलं असेल, आम्ही अशा पद्धतीनं एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या लोकांनी सत्तेचा गैरवापर कधी केला नाही, पण देवेंद्रजींना या लोकांना खरंच काय माहिती दिली माहीत नाही. यंत्रणा तर साहेबांकडे आहे, मुख्यमंत्री महोदय एकीकडे आपण स्वच्छ प्रशासनाच्या भूमिकेत काम करतात, ते खूप चांगलं काम करतात, पण पालकमंत्री साहेब इथं बसून सगळी यंत्रणा बालाजी सरोवरमधनं कशी हलवत आहेत ते सगळ्यांना माहीत आहे.
बापू.
प्रभाग क्रमांक सात मध्ये, बावीस मध्ये, तीन मध्ये कुठलाच प्रभाग राहिला नाही दादा की तिथं पैसे वाटत नाहीत असं नाही. मी स्वतः फोटो दाखवलेत की देवेंद्र कोठे रात्री गाडीत कशा पद्धतीने फिरून पैसे वाटत होता, त्यांनी ज्या पद्धतीनं पैसे वाटले ते रात्रभर फिरेल. आणि एकीकडे सांगायचं अमोल शिंदेच्या तुडीतला उमेदवार आहे का, त्यांनी आमदारकीचा श्रेय दिलाय. अहो साहेब, त्याला गेल्या वर्षी आम्हीच नगरसेवक केला होता, एम I am बरोबर लढून तो आमदार झालाय, त्याला एम I am विरोधात पडलेली मतं ती काय त्याची मतं आहेत, ती सगळी सूज येणाऱ्या उद्याच्या ह्याच्यामध्ये मध्यमध्ये निघेल. आम चालू आहेत, पैसे वाटपणाचा दहशत करण्याचा भडीमार चालू आहे. मी आता सोलापूरकरांना विनंती करतो की यांच्या थोड्याफार देणाऱ्या पैशावर न जाता आपण सोलापूरचा विकास डोळ्यासमोर ठेवून आपण मतदान करावं, एवढीच विनंती करतो.